श्री संत गजानन महाराज पालखीचे पंढरपूर करिता प्रस्थान. श्रींच्या पालखीचे हे 56 वे वर्ष. पालखी सोबत भजनी दिंडी, अश्वासह 700 वारकरी. विदर्भाची पांढरी मानल्या जाणाऱ्या शेगाव येथील श्री गजानन महाराज संस्थानचा श्रीचा पालखी सोहळा पंढरपूर पायदळ वारीकरिता भजनी दिंडी, गज व अश्वासह आज 2 जून रोजी सकाळी प्रस्थान केले. श्रींच्या पालखीचे हे 56 वे वर्ष असून या पालखी सोबत 700 वारकरी एकूण 1275 किलोमीटरचा विठ्ठलाच्या जयघोषात 2 महिन्यात पूर्ण करणार आहेत. पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ होत असताना गावातील हजारो नागरिक गावाच्या वेशीपर्यंत सोडण्यासाठी आले होते. श्रींच्या पालखीचे विशेष महत्त्व म्हणजे पंढरपुरात देखील विदर्भातील श्री संत गजानन महाराजांच्या पालखीच्या शिस्त, स्वच्छता आणि वारक्यांबद्दल एक विशेष स्थान आहे. विदर्भाची प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या या पालखीचे पंढरपुरात देखील जल्लोषात व उत्साहात आगमन होताच स्वागत केले. श्रींच्या पालखीचा हा प्रवास आज 2 जून रोजी श्री क्षेत्र नागझरी येथील संत गोमाजी महाराज संस्थानमध्ये महाप्रसादानंतर सायंकाळी पहिला मुक्काम अकोला जिल्ह्यातील पारस येथे राहणार आहे. परतीचा प्रवास हा 10 जुलै रोजी सुरू होणार असून 31 जुलै रोजी शेगाव येथे आगमन होणार आहे. आता आपण पाहणार आहोत काही गजानन भक्तांच्या प्रतिक्रिया. त्यापूर्वी अजूनही आमचे OTT YouTube channel आपण सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पुढे पहा काय म्हणाले गजानन भक्त. आणि कमेंटमध्ये नक्की लिहा जय गजानन. गण गण गणात बोटे. ही बातमी जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
जय गजानन.
काय नाव?
अनिता विनोद झाडे.
बोला.
मी नागपूरवरून आली आहे. मी 40 वर्षापासून स्वामींवर विश्वास आहे माझा आणि मी दरवर्षीच्या वारीला येते आणि दर गुरुवारची पण मी वारी करत आहे.
आजच्या दिवसाचं काय महत्व आहे?
आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे ही दरवर्षी वारी निघतात आणि त्याला लाखोंनी संख्या उपलब्ध असते आणि ही वारी पंढरपूरपर्यंत जातात आणि मग आम्ही त्यांना नागझरीपर्यंत सोडायला जातो आणि जय गजानन.
मोजता येत नाही जगाच्या मापान मापान, असे वैभव दिले गजानन बाबान बाबान, असे वैभव दिले गजानन बाबान. पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, गजाननाच्या पुण्याईन मिळेल भाकर, गजाननाच्या पुण्याईन मिळेल भाकर. संत गजानन, संत गजानन, गजानन गजानन गजानन, मोजता येत नाही जगाच्या मापान मापान, असे वैभव दिले गजानन बाबान बाबान बाबान. जय गजानन.
आम्ही नागपूर निर्मल नगरी श्री संत गजानन महाराज मंदिर, मी विश्वस्त त्या मंदिराचा. आम्ही प्रत्येक वर्षी नेहमीप्रमाणे जी वारी असते त्या वारीला आम्ही सार करायला प्रत्येक वर्षी येत असतो. गावाच्या वेशीपर्यंत आम्ही येत असतो. आणि या पालखीचं महत्त्व असं आहे की या पालखीमध्ये सर्व भाव समभाव, सर्व धर्म, सर्व जातीपंथाचे बंधू एकत्र येतात, गुरुमाऊली येतात आणि खूप मोठ्या आनंदाने उत्साहाने हा सोहळा खूप खूप आनंद घेतात आणि माऊली प्रत्येक भक्तांवर प्रसन्न होते हे सर्वांना माहीत आहे. जय गजानन, श्री गजानन.
मी नरेश इटनकर.
बोला.
आपला नागपूरला राहतो. प्रत्यक्ष महाराज जेव्हा हे असताना महाराज सगळ्या आपल्या भक्तासोबत पंढरपूरला गेलेले होते आणि ते महाराज जेव्हापासून गेले, बापूंना काळेना महाराजांनी विठ्ठल रूपामध्ये दर्शन दिलं रस्त्यामध्ये, बापू काळे जाऊ शकले नाही तरी. आणि तेव्हापासून ह्या वारीची जे महाराज गेले तेव्हापासून हे आज 56 वर्ष आहे आणि तेव्हापासून ही शेगाव ते पंढरपूर वारी सुरू झालेली आहे. आणि या वारीचं एक सर्व भाविक, सर्व पंथाचे भक्त गावोगावून सगळ्या आपल्या पूर्ण विदर्भातून नाही तर पूर्ण महाराष्ट्रातून इथे या दिवशी येतात आणि महाराज पंढरपूरला जाण्याचा हा आनंद जो असतो, महाराजांसोबत आपणही पंढरपूरला चाललो आहे हे प्रत्यक्ष अनुभव घेण्याकरता हे सगळे भक्त या सोहळ्यामध्ये उपस्थित राहतात. जय.
माझं नाव अशोक शर्मा, ॲडव्होकेट, अकोला.
मी महाराजांचा पुष्कळ वर्षापासून तर म्हणजे भक्त आहेच आणि पुष्कळ अनुभूती महाराजांनी मला अशी दिलेली आहेत की मला आजच्या या आपली जी ही वारी आहे याचा जो परमानंद भेटतो तो मला अजून कुठेही भेटत नाही. महाराजांच्या सोबत मी वाडेगावपर्यंत 100 किलोमीटरची यात्रा करतो आणि मला आनंद आहे की महाराज मला या 75 वर्षातसुद्धा तसे पायी नेतात. खरोखरच अनुपम अनुपम अलौकिक अलौकिक महाराज आहे आणि आज हे लाखो जे भक्त आहेत हे महाराजांना आज इतकं प्रेम करतात आणि महाराज त्यांच्या प्रत्येक गोष्टीला पूर्ण करतात. मी महाराजांच्या चरणी माझे नतमस्तक होतो. जय श्री गजानन.